बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 22. इकडे हसीनाच्या माहेरी मोठाच गोंधळ झाला होता. दंगल घडवून आणणाऱ्या बऱ्याच लोकांची धरपकड झाली होती. पोलिसांना सुगावा लागला होता. ही दंगल पूर्वनियोजितच होती असे पोलिसांना खात्रीपूर्वक समजले होते. दंगलीचा हा कट खूप दिवसांपासून चालला होता. दंगल कधी घडवून आणायची, कुठल्या प्रकारे घडवायची, कुठं घडवायची याचे व्यवस्थित नियोजन केले होते. दंगलखोरांना याचे प्रशिक्षणही दिले होते. गणेश चतुर्थी 8 दिवसावर येऊन ठेपली. एकूणच गणपतीची गर्दी, सण समारंभाची धावपळ, उत्साही वातावरणानं आणलेला मोकळेपणा, भक्तांच्या भक्तीच्या नशेनं आणलेली असावधानता या गोष्टींचा फायदा घेऊन गर्दीत बॉम्बस्फोट घडवून दहशत निर्माण करण्याचा इरादा होता. पण असे स्फोट करावेच लागले नाहीत. अफजल खान वधाच्या पोस्टरने हे काम केले आणि दंगल पेटली. हीच वेळ साधून कटकारस्थान करणाऱ्यांनी दंगल भडकवली. राजकीय लोकांनीही यात हात धुवून घेण्यात कसर सोडली नाही. अत्याधुनिक प्रसारमाध्यमांचा वापर करून सीडीज वाटून, SMS forward करून सगळ्यांनीच दंगल भडकवत ठेवली. दूर दूरपर्यंत पोहोचली. हा पूर्वनियोजित कट असल्याचं दंगलीच्या सूत्रधाराने कबूल केला. पोलिसांनी त्याला अटक केली. ज्या स्थानिक गुंडांना हाताशी धरून त्याने बैठका घेतल्या होत्या त्या गुंडांनाही पकडलं. गुंडांची अधिक चौकशी करताना त्यातील एका गुंडाने हसीनाच्या भावाचे नाव घेतले आणि पोलिसांनी निजामलाही अटक केली. निजामचा मित्र पोलीस अधिकारी होता. पण हे सगळे एवढे अनपेक्षित आणि सर्वांच्या साक्षीने झाले की त्या अधिकाऱ्यालाही काही करता आलं नाही, काही बोलताही आलं नाही. निजामला अटक करावीच लागली. सकाळी सकाळी नमाज पढत असतानाच पोलीस आले आणि निजामला घेऊन गेले. अगदी सगळ्यांसमोर. घरातले सगळे गोंधळले, गडबडले, घाबरले. काय करावे, कुणाला बोलवावे, कुणाला सांगावे, कुणाला काही समजलेच नाही. पोलिसांनी काही करण्याएवढी उसंतही दिली नाही. पोलीस त्याला घेऊन गेले. घरावर जणू शोककळा पसरली. निजामची आई रडायला लागली, बायको रडायला लागली, मुलं घाबरून गेली. अलीकडचे पलीकडचे दारात येऊन राहिले.
मैंने कितनी बार कहा, ये सब छोड़ दो, छोड़ दो, इस झमेले में मत पड़. त्याची बायको म्हणाली, अपना घर है, संसार है, बूढ़ी माँ है, पर नहीं माना. ते आणखीच रडायला लागली. चुप चुप हो जा, चुप हो जा, कुछ नहीं होगा उसे. निजामच्या आईने सुनेला समजावले. मेरा बेटा वैसा नहीं है, दोस्त है हरामजादे, उसे फुसलाकर बुलाते हैं. मेरा भोला लड़का, बच्चा तो नहीं वो. शबाना चिडून म्हणाली, उसे समझना चाहिए, दोस्त खूब बुलाते होंगे, वो जाता क्यों है? तू चुप कर. निजामची आई सुनेला फटकारल्यासारखी म्हणाली, ऐसे बोल के तू क्या उसे गुनहगार समझ रही है? लोग सुनेंगे तो क्या बोलेंगे? कुछ तो समझदारी से लो. क्या चल रहा है और तू क्या बोल रही है? उसे फांसी चढ़ाना है क्या? चुप चुप. निजामच्या बायकोनं स्वतःला आवरलं. या अल्लाह, उसे बचा लो. ती म्हणाली, बच्चों के वास्ते तो उसे कुछ मत होने देना. यहाँ क्या तमाशा चल रहा है क्या? शेजारच्या लोकांना निजामच्या आईनं फटकारलं. जाओ जाओ, अपने घर जाओ. आलेल्या बायका निघून गेल्या. कितीतरी उशीर दोघी चुपचाप बसून राहिल्या. फोन वाजला तशा दोघी दचकल्या. देख किसका फोन है. निजामच्या आईने शबानाला फोन घ्यायला सांगितलं. देख कौन टपका है. शबानानं उठून फोन घेतला. हॅलो, कौन है? भाभी, मैं हसीना हूँ, कहो कैसी हो? शबाना रडायलाच लागली. भाभी क्या हुआ, रो क्यों रही हो? सब ठीक तो है ना? कुछ भी ठीक नहीं है यहाँ. ती आणखीच रडायला लागली. मत रो भाभी, क्या हुआ, कुछ तो कहो. अम्मी ठीक है ना? वो ठीक है. फिर क्या हुआ, रो क्यों रही हो? तेरे भाईजान को पुलिस ने अटक किया. कब? अभी अभी सवेरे. पर क्यों, क्या हुआ, क्या किया उसने? कुछ मालूम नहीं, पुलिस आई और उसे ले गई. भैया ने कुछ कहा नहीं? नहीं, कुछ कहने को टाइम ही नहीं दिया पुलिस वालों ने. शबाना आणखीच रडायला लागली. भाभी, भैया को कुछ नहीं होगा, तू रो मत, अल्लाह पर भरोसा रख. और माँ कैसी है? रो रही है, और क्या करेगी?
मैं आती हूँ. ना ना, तुम मत आना. क्यों? मैं क्यों नहीं आऊं? क्यों शबाना, कौन है? निजामच्या आईने विचारले. कौन है? किसका फोन है? निजाम तो नहीं? नहीं, हसीना दीदी का फोन है. ठहरो, मैं बोलती हूँ. तिने शबानाच्या हातून फोन जवळजवळ ओढूनच घेतला. म्हणाली, क्यों फोन किया तुमने? कहा था ना यहाँ फोन नहीं करना. पर अम्मी, भाभी क्या बोल रही थी भाईजान को? हाँ, उसे पुलिस वालों ने अटक किया. पर माँ, ये सब कैसे हुआ? हसीनाला रडायला येत होतं. ये सब तेरे वास्ते हुआ. अब रोने का ढोंग क्यों कर रही है? हसीनाची आई म्हणाली तशी हसीना हादरलीच. आश्चर्यानं म्हणाली, मैंने क्या किया है माँ? तू उस लौंडे से शादी नहीं करती तो ये बलामत नहीं आती. अम्मी, कहाँ से कहाँ जोड़ रही है तू? इस बलामत से मेरी शादी का क्या संबंध है? संबंध है, है, ती ठामपणे म्हणाली. जब से तू शादी करने के लिए घर से भाग गई तब से उसी की हालत ठीक नहीं है. वो ना चैन से जी सकता है, ना खा सकता है, ना सो सकता है. हसीना ने हमारी नाक कटवाई, कहीं मुंह दिखाने के लायक नहीं छोड़ा उसने. ये उसके दिमाग से जाता नहीं है. तभी से वो बदल गया, हिंदुओं को अपना दुश्मन समझने लगा है. पर अम्मी, ये गलत है, ऐसा नहीं होना चाहिए. हम भी यही कहते हैं, तुझे भी ऐसा नहीं करना चाहिए था. कितना अच्छा खासा चल रहा था हमारा निजाम और तू, दोनों में कितना प्यार था, कितना अपनापन था, और तू सब मिट्टी में मिला दी. बेचारा तेरी वजह से जिंदगी से बेदखल हो गया. अम्मी, ये सच नहीं है, मेरे वास्ते वो नहीं बिगड़ा. तो आपने उसे बिगाड़ा. मैंने बिगाड़ा? हाँ, तूने बिगाड़ा उसे. घर का चिराग, घर का चिराग कहते हुए उसे सिर पर चढ़ा के रखा तुमने. जो मांगा वो दे दिया, खाना पीना पैसा कपड़ा सब कुछ दे दिया. घर से बाहर जाना, वापस घर में आना, उसका कोई ठिकाना नहीं था. कभी भी जाता, कभी भी आता. रात में 12 क्या 2 क्या, कभी भी वापस आता और तू उसे खाना खाने के लिए परोसती रही. तुझे पता भी नहीं चला कि कब वो हद से बाहर गया.
तुमने कभी गुस्सा नहीं किया, कभी डांटा नहीं, कभी शिकायत तक नहीं की. सिर्फ प्यार, अंधा प्यार ही किया तुमने, उसका ही नतीजा है ये. तो मैं ही बुरी हूँ. नहीं, तू बुरी नहीं है, तेरा प्यार अंधा था. हाँ हाँ, मैं अंधी हूँ, इसलिए तेरी भानगड़ मुझे दिखाई नहीं दी, नहीं तो आज ये नौबत ही नहीं आती. देखो, तू फिर मुझ पर टूट पड़ी. अभी भी तू भाईजान को अपने अंचल में छुपा रही है, इसी कारण वो बिगड़ा. हाँ, मैंने बिगड़ा उसे, मैंने बिगाड़ा, लाड़ पार किया, वो मेरी गलती थी. हमेशा के लिए मैंने गलती ही की, उसके लिए भी और तेरे लिए भी. ती रडू लागली. रो मत अम्मी, रो मत, सब ठीक हो जाएगा. कुछ कुछ नहीं ठीक होगा. ती अधिकच रडायला लागली. क्या करूं, क्या करूं, ये तो मेरे घर का चिराग है. मैं अभी आती हूँ अम्मी. नहीं, मुझे तेरा मुंह नहीं देखना है. ती म्हणाली. हमें हमारे हाल पे छोड़ दो. तिने फोन ठेवून दिला. अम्मी, अम्मी, अम्मी. हसीना कितीतरी उशीर रिसिव्हर हातात घेऊन उभी होती. तूने अभी मुझे माफ नहीं किया. तिला रडायला आलं. राजाराम हसीनाचं बोलणं शांतपणे ऐकत होता. तिनं रिसिव्हर ठेवताच त्यानं विचारलं, काय झालं? काही नाही. नाही कसं? एवढी तानातानी का उगाच चालली होती? सांग काय झालं? तो काळजीनं म्हणाला. काय म्हणत होती आम्ही? एक वाईट बातमी आहे. कसली बातमी? तो दचकून म्हणाला. कुणाला काय झालं? भाईजानला पोलिसांनी अटक केली. हे तर व्हायचंच होतं. म्हणजे? अगं तो काय काय करत होता बाहेर तुला माहीत नाही. कधीतरी पोलीस त्याला पकडणारच होते. आता दंगलीत सापडला एवढंच. म्हणजे काय करत होता तो? काय करत नव्हता ते विचार. आधीपासून तो असाच, ती चिडून म्हणाली. अम्मीची भाबडी माया आणि अब्बूचा विश्वास नडला होता. आता बोलून काय उपयोग? पण आता काय होईल त्याचं? ती रडायला आलं. तूर्त तरी जामीन मिळेल, पण गुन्हा दाखल होणारच. केस होणार, केस कोर्टात जाईल, मग काहीतरी निकाल लागेलच. त्याला शिक्षा होईल किंवा तो निर्दोष सुटेलही कदाचित. पण हसीना, बोलण्याची इच्छाच होत नव्हती. निजामचे दोस्त बरोबर नाहीत. मी तुला यापूर्वीही कितीदा सांगितलं होतं की तो भरकटायला लागलाय म्हणून. तो मुळात वाईट नाही, पण मित्रांमुळे तो वाहवत चाललाय. पण त्याला हे समजायला हवं ना, तो काही लहान नाही आता, ती म्हणाली. पण खरं सांगू का, माणूस स्वतः जसा असतो तसेच मित्र भेटत जातात, त्यांच्याशीच मैत्री होत जाते. हा लहानपणापासून असाच आहे. खरं म्हणजे अम्मीनंच त्याला बिघडवलं. जाऊ दे, अम्मीला दोष देऊन आता काय उपयोग? होय, पण आता पुढं काय काय होईल त्याचं? बायको आहे, दोन मुलं आहेत, त्यांचं कसं होईल? अजूनही वेळ गेलेली नाही. त्यानं मनावर घेतलं तर अजूनही त्याला त्यातून बाहेर पडता येईल. अम्मी याचा दोष मला देतीय. अम्मी म्हणाली मी तुमच्याशी लग्न केलं म्हणून तो बिघडला. खरंच निजाम आपल्यामुळं बिघडला असं वाटतं तुम्हाला? मुळीच नाही, राजाराम विश्वासानं ठामपणानं म्हणाला. आता त्याचे मित्र बिघडलेलेच आहेत. याचा अर्थ त्यांच्या बहिणींनीही इंटरकास्ट मॅरेज केलंय का? त्याचा याच्याशी काय संबंध? दोन्ही गोष्टी पूर्णतया वेगवेगळ्या आहेत. माणूस स्वतःची चूक नेहमी दुसऱ्यावर ढकलून मोकळा होतो आणि स्वतः स्वतःची सहानुभूती होतो. आपली चूक दुसऱ्यावर ढकलण्यासारखी व्यक्ती मिळाली नाही की तो नशिबावर, कर्मावर, देवावर किंवा अल्लावर म्हण कुठल्याही अज्ञातावर ढकलून मोकळा होतो. देवाच्या मनात हे असंच असेल किंवा खुदा की मर्जी और क्या, हम क्या कर सकते है, किंवा नशीब आपलं दुसरं काय, असं म्हणून पळवाटेवर स्वतःला सोडून देतो. निजामचंही तेच झालंय. आपण करत असलेल्या चुकावर तो पांघरून घालतोय तुझ्या नावाचं, आणि तुझ्या आम्ही पण त्याला साथ देते. त्यामुळेच त्याच्यावर आज ही वेळ आली आहे. राजारामने मोकळा श्वास सोडला. आपण यातून सुटलोय या सुटकेचा आनंद त्या मोकळ्या श्वासात होता. आपल्यावरही अशी वेळ आली असती. हसीनाने त्याच्या मोकळ्या श्वासाला लगाम घातला. म्हणाली, वाचलात तुम्ही? हो, तू म्हणतेस ते खरं आहे. तो म्हणाला, अशी वेळ निश्चितच माझ्यावरही आली असती. बरं झालं तू मला वेळी सावध केलंस म्हणून मी त्यातून बाहेर पडलो, नाहीतर. जाऊ दे, नको त्याची आठवण. ती म्हणाली, मी काय म्हणते? काय म्हणतेस बोल. काय?
तुम्ही निजामला जामीन द्याल? देईन ना, अवश्य देईन, पण त्यानं ती घेतली पाहिजे ना. मला माहीत आहे तो माझी मदत कधीही घेणार नाही. तो मला दुश्मन समजतो, मग माझी मदत, एका दुश्मनची मदत कशी घेईल? म्हणेल त्यापेक्षा मी फासावर चढेन. खरं आहे, निजाम तसा हट्टीच आहे, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे? अम्मीला बरं वाटेल आणि त्याच्या मनातला तुमच्याविषयीचा आकस कदाचित कमी होईल. खरं आहे तुझं. मी उद्याच वकिलाला जाऊन भेटतो आणि जामीन देता येत असेल तर जामीन देतो. राजारामने लागलीच आपल्या मोबाईलवरून आपल्या मित्राला फोन लावला. तुझ्या ओळखीचा कोणी चांगला वकील आहे का रे? तो फोनवर बोलत राहिला. हसीनाला खूप बरं वाटलं. यानं जामीन दिला, तो मंजूर झाला आणि निजाम सुटून आला तर किती बरं होईल. हे अल्लाह, ऐसा ही होने दो. तिने डोळे मिटून घेतले. अम्मीचा आनंदी चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.